ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गिरड व खुर्सापारच्या जंगलात वाघाचे होत आहे रोजच दर्शन. वर्ध्याच्या गिरड खुर्सापार मार्गाने जाणाऱ्या येणाऱ्यांना सध्या वाघाच्या कुटुंबियांचे रोजच दर्शन होत आहे. कधी रात्री तर कधी दिवसा वाघीण व तिचे तीन बछडे रस्त्यावर बसून झाडावर चढून एकमेकाशी खेळताना दिसून येत आहेत. आतापर्यंत या वाघाच्या कुटुंबांकडून 30च्या वर पाळीव जनावरांना ठार केलं असून अद्याप कोणत्याही मनुष्याला इजा या वाघांनी पोहोचवली नाही, ही जमेची बाजू आहे. आता गिरड खुर्सापार रस्त्यावर रोज अनेकांना व्याघ्र दर्शन होत असल्याने नागरिकांना आनंद होत आहे. मात्र अनेकांमध्ये भीतीचं वातावरण सुद्धा निर्माण झालं आहे. परिसरातील शेतामध्ये जोरदार शेतीची कामे सुरू आहेत. मात्र वाघाच्या भीतीमुळे कामाचा खोळंबा होत असल्याने या वाघाचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.